मुख्यमंत्र्यांना जे मी पत्र दिलं त्या पत्रामध्ये उच्चस्तरीय चौकशी, ते माजी न्यायमूर्ती सुप्रीम कोर्ट यांच्या अध्यक्षतेखाली ती चौकशी समिती नेमली पाहिजे असं पत्र दिलेलं आहे. आणि त्या चौकशी समितीत चौकशी समिती नेमल्यानंतर ह्या प्रश्नाची उत्तरं भेटतील. त्यामध्ये माझी जी शंका होती, व्ही एस आर कंपनीने डिसेंबरमध्ये त्यांच्या पायलट कंपनीचा पायलटचा विमा पन्नास कोटीचा उतरवला होता आणि जानेवारीच्या सत्तावीस तारखेला ही घटना घडली. डी जी सी एने ज्या संदर्भ काल डी जी सी ए तुम्ही बघा, ते प्रत्यक्षदर्शी त्या गोजूबावीच्या विमानतळावर त्यांची टीम पोहोचली होती. पण आता अशी माहिती मिळते की अजितदादा प्रवास करत होते ते विमान वगळता इतर विमानांचं ऑडिट करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्या पायलटच्या घरी अद्यापही सांत्वन भेटीलाही कोणी गेलेलं नाही, कुठले पत्रकारही त्यांचा इंटरव्ह्यू करायला गेलेले नाही. त्याच्यामुळे त्या व्ही एस आर कंपनीच्या संदर्भात आमच्या शंका, त्यांच्या काढलेल्या पन्नास कोटीच्या विम्यासंदर्भात आमच्या शंका, ह्या शंकेचं निराकरण होण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उच्चस्तरीय समिती चौकशी गठीत केली पाहिजे. रोहित पवारांनी समिती जी मागितली ती इंटरनॅशनल स्तरावरची मागितलेली आहे, तो त्यांचा प्रश्न आहे अर्थातच. तिसरं महत्त्वाचं सांगण्याचं तात्पर्य असं की या समितीतून स्पष्ट काय ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलं पाहिजे, कारण आम्ही एक नेता गमावला आहे. हे दुःख पंधरा दिवस झाले अजूनही शांत व्हायचं मन होत नाहीये, काहूर उठलंय मनामध्ये अत्यंत. त्यामुळे काही प्रश्नाची उत्तरं ही महाराष्ट्रात अशी गूढ राहू नये, ती समोर आली पाहिजे. व्ही एस आर कंपनीने अजूनही जबाबदारी स्वीकारली नाही. व्ही एस आर कंपनीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, एफ आय आर झाले पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्या पायलटचे विमे उतरवले गेले त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि साधारणपणे ब्लॅक बॉक्सचा डेटा जो आहे तो तात्काळ आणखी किती दिवस लागतील त्याला, म्हणजे पंधरा दिवस आज झालेत, आजच्या तारखेला पंधरा दिवस पूर्ण झाले, आज तेरा फेब्रुवारी तारीख आहे. त्याच्यामुळे त्या ब्लॅक बॉक्सचा डेटा सुद्धा तात्काळ सार्वजनिक करावा, जेणेकरून लोकांच्या मनातल्या शंका, मग ते घातपात असो किंवा ऍक्सिडेंट असो, एकदा लोकांच्या समोर वस्तुनिष्ठ अहवाल आला पाहिजे. त्याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मी आमदार रोहित पवार यांचे आभार मानतो की महाराष्ट्राच्या समोर त्यांनी काही विषय अत्यंत अभ्यासपूर्ण मांडलेले आहेत आणि ज्या लोकांच्या मनात वेदना होत्या किंवा अनेक दिवसांचे प्रश्न होते त्या प्रश्नाला त्यांनी वाचा फोडली आणि कुटुंबातील कोणीतरी बोललं पाहिजे अशी लोकांची पण इच्छा होती. त्या पद्धतीनं स्वतः आमदार रोहित पवार साहेब बोललेले आहेत, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार, नंबर एक. दुसरी गोष्ट अशी आहे की त्या पत्रकार परिषदेत ज्या काही शंका त्यांनी उत्पन्न केल्या त्या पहिल्या दिवसापासून माझ्या पण शंका होत्या आणि त्यांनी एका बाह्य संस्थेकडून तात्काळ सदर प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी मागणी केली. मी पण मुख्यमंत्र्यांना दोन दिवसांपूर्वी भेटून चौकशी सी I D मार्फत झाली पाहिजे, हे सुरू आहे आणि त्यांच्यावर काही माझे त्यांचा तपास सुरू आहे त्यावर काही आक्षेप नाही. पण रोहित पवारांनी जे प्रश्न उपस्थित केले त्यात जी पिंकी माळी आहे तिच्या वडिलांनी सुद्धा त्या गोष्टीचं समर्थन केलेलं आहे जे रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केले. आता अहमदाबादचा जो विमान अपघाताचा हे आलाय की पायलटने जानबुजकर बंद किया फ्युएल स्विच, म्हणजे इटालियन इंडियाचा हा रिपोर्ट आहे, ती बातमी आता मीडियावर चालते आहे. तर अशा प्रकारचं काही घातपात दादांचा झाला आहे का, तसं स्विच काही बंद केलं गेलेलं आहे का, ते विजयदुर्गला ते विमान जाणार होतं, इतकं फ्युएल त्यात भरलेलं होतं, ते अचानक त्याच ट्रिपवर कसं उतरलं, त्याच्यामुळे ह्या अनेक शंका कुशंका त्यांनी त्यातून मांडल्या आणि म्हणून त्यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांनी उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली, त्या मागणीशी मी सहमत आहे आणि त्यांच्या या लढ्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे.